Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. मनोज जरांगे यांच्या सगळ्या मागण्या सरकारनं मान्य केल्या, त्यानंतर जरांगेंनी उपोषण सोडलं. मराठा आंदोलनाला यश मिळाल्यानंतर रोहित पवार यांनी एक पोस्ट शेअर करून जरांगेंचं अभिनंदन केलंय. पण या पोस्टमध्ये रोहित पवार यांनी सरकारवर काही आरोप केलेत. या आरोपांना आता राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय.
रोहित पवार कुटुंबियांकडनं आता एक आरोप केला की मुद्दाम शासनाने हा निर्णय घेऊन मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद निर्माण उभा केलेला आहे.
कोणी केलंय?
रोहित पवारांनी तुम्ही म्हटले.
असं की रोहित पवारांना अजून काहीच समजलेलं नाही काय आंदोलन. मला वाटतं रोहित पवारांचं सगळं राजकारण आता स्वतः स्वतः बोलतात ते त्यांच्या त्यांच्या काकाचं बोलतात ते समजत नाही. एकदा माहिती घेतो मी त्यांच्या आजोबा,
मराठा आरक्षणासंदर्भात
त्यांच्या आजोबांचं त्यांना मार्गदर्शन आहे. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण, मराठा आरक्षण मधून वंचित ठेवलं. 94 साली मंडल आयोगातून दिलं नाही, त्यावेळी मंडल आयोग निर्णय झाला. नंतर स्वतः सांगितलं की मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. म्हणून त्यांनी एकदा आजोबांचा सल्ला घेतला पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे आपण आरक्षण काय देऊ शकलो नाही. म्हणजे हे नंतर मग मला वाटतं त्यांना अजून बरं शिकायचं आहे. इतकं उथळपणा त्यांनी दाखवू नये एवढी माझी अपेक्षा आहे.
सदावर्ते देखील आहेत, ते तुमच्या असतील किंवा शिवेंद्रराजे भोसले या दोघांच्या विरोधात आता कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहेत असं सदावर्ते पण म्हणतात.
आता असं आहे की काहींना निर्णय पटेल, काहींना पटणार नसेल, काहींचा विरोध असेल. तर शेवटी नैसर्गिक प्रक्रियेमध्ये कोणीतरी विरोधात जाणार, न्यायालयात जाणार, तर ते आता आपण थांबू शकत नाही ना. पण सरकार आपली भूमिका प्रभावीपणे न्यायालयात मांडेल त्याच्याबद्दल मी म्हणजे मांडेल आणि न्यायालयामध्ये सुद्धा मला यश मिळेल याची मला खात्री आहे.
संजय राऊत यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं की कालच्या मराठा आरक्षणाचं श्रेय जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनाच द्यावं लागेल, असं एक वक्तव्य त्यांनी केलं.
पण मग आम्ही दिलंच ना. कारण जो निर्णय झाला, मी माझ्या भाषणात स्टेजवर सांगितलं की ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये हा निर्णय घडवून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना श्रेय दिलं पाहिजे. ते आपण काल जाहीरपणे बोललोय. म्हणजे
त्यांना उशीरच
संजय राव हा सुचतं शांत, म्हणजे नेहमीच त्यांना सगळं उशिरा सुचतं, म्हणून त्यांची या पक्षाच्या अधोगती अशी होत चाललेली आहे.
त्यांच्यात भाजप नेते काय म्हणतात की भाजप सातत्यानं म्हणते की एवढे मातब्बर मराठा नेते असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनीच मराठ्यांना आरक्षण दिलंय. नक्की त्यांचा रोख कुणाकडे, म्हणजे अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे हे देऊ शकले नाही.
हे आरोप कोणावर नाहीये. 16% आरक्षण जे माननीय देवेंद्रजींनी 14 ते 19 काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलं, ते कोणत्या मुख्यमंत्र्याला पूर्वी जमलं नाही ना.
म्हणून ज्या ज्या मराठा नेत्यांनी मराठ्यांच्या मतावर राजकारण केलं, सत्ता भोगली, त्यांनी आता खरं याच्यात आत्मचिंतन करून यापूर्वीच्या.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.